हॅलो, नमस्कार. मी गौरी, गौरीज मेजवानीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आता उन्हाळा सुरू झालेला आहे. उन्हाळ्यामध्ये आपण जर बाहेर गेलो तर बाहेरून येताना नक्कीच ठेल्यावरती बदाम शेक किंवा फालुदा पिऊन येतो. तर हा बदाम शेक आज आपण घरच्या घरी बनवायला शिकणार आहोत. खूप सोपी रेसिपी आहे आणि हेल्दीही आहे. आपण घरी बनवणार आहोत त्यामुळे कोणतीही भेसळ नसणार आहे. एकदम हेल्दी अशी ही रेसिपी आहे. तर बदाम शेक बनवण्यासाठी इथं पंचवीस बदाम मी रात्री भिजत ठेवले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला हे बदाम या पद्धतीने आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. इथं अर्धा लिटर दुधापासून बदाम शेक बनवणार आहोत आणि घरीच आपण पिणार आहे, त्यामुळे बदामाचं प्रमाण तुम्ही जास्तच घ्या, कारण बदाम खाणं शरीराला खूप फायदेशीर आहे आणि असंही मुलं ड्रायफ्रूट्स खात नाहीत, तर ह्या पद्धतीने जर तुम्ही बदाम शेक बनवून दिला तर मुलं नक्की पितील. तर इथं पंचवीस बदाम मी सोलून घेतले होते, त्यातले वीस बदाम आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत आणि पाच बदाम कापून घ्यायचे आहेत. थोडंसं पाणी ओतायचं आहे आणि मिक्सरला हे अशा पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. ह्याची एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथं माझ्याकडून थोडं जास्त पाणी झालं होतं, बारीक करताना थोडं कमी पाणी होता. आता अर्धा लिटर दूध घेतलं आहे. इथं मी म्हशीचं दूध घेतलं आहे. आता त्या दुधामध्ये आपण जे बदामाची पेस्ट बनवली होती ती टाकायची आहे. आता थोडंसं मिक्सरच्या भांड्याला लागलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडं पाणी ओतायचं आहे आणि अशा पद्धतीने खंगळून त्याच्यामध्ये ओतायचं आहे. आता आपण जे कट करून घेतलेले बदाम होते तेही आपल्याला टाकायचे आहेत. अर्धा लिटर दुधासाठी इथं मी पाव कप साखर घेतली आहे. चमच्याच्या साहाय्याने जर मोजून घेतली तर ते सहा चमचे साखर आहे. अर्धा लिटर दुधासाठी एवढी साखर पुरेशी आहे, पण तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही अजून एक्स्ट्रा साखर टाकू शकता. आता बारीक कट केलेले बदामही टाकले आहेत. आता आपल्याला गॅसवरती ठेवून एकसारखं हे हलवायचं आहे अशा पद्धतीने, कारण याच्यामध्ये आपण बदामाची पेस्ट टाकली आहे. ह्या पद्धतीने हलवलं की ते व्यवस्थित मिक्स होते आणि थोडासा दाटसरपणा येतो. आता मीडियम गॅसवरती दहा ते बारा मिनिटं हे दूध आपल्याला चांगलं आटवून घ्यायचं आहे आणि आटवून घेताना अधूनमधून अशा प्रकारे हलवायचं आहे. आता हे थंडच दूध होतं, त्यामुळे ह्याला पहिल्यांदा आपल्याला उकळी येणार आणि मग त्याच्यानंतर आपण हे दूध आटवण्यासाठी ठेवणार आहोत. आता दुधाला उकळी आली आहे. आता आपल्याला हे दूध अजून दहा मिनिटं चांगलं आटवून घ्यायचं आहे. आता हे दूध आटतंय तोपर्यंत आपल्याला एक स्लरी बनवून घ्यायची आहे. इथं कस्टर्ड पावडरची आपण एक स्लरी बनवून घेणार आहे.
आता आपल्याला स्लरी बनवण्यासाठी इथं अर्धी वाटी दूध घ्यायचं आहे. हे दूध कोमट आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे कस्टर्ड पावडर टाकायचे आहे. कस्टर्ड पावडर टाकल्यानंतर हे व्यवस्थित अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला एकच चमचा दिसला, पण दोन चमचे कस्टर्ड पावडर टाकले आहे. हे एक चमचा एडिटिंगमध्ये गायब झाला, कुठं काही कळायलाच नाही. तर आता इकडं दूध व्यवस्थित आटलं गेलं आहे. आता ही जी आपण स्लरी बनवली आहे ती या दुधामध्ये टाकायची आहे आणि पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता कस्टर्ड पावडरचे स्लरी टाकल्यानंतर हे व्यवस्थित एकसारखं हलवायचं, नाहीतर गुठळ्या बनू शकतात. आणि गॅस मीडियम ठेवून आपल्याला हे एकसारखं हलवायचं आहे. जसं जसं हलवाल तसं तसं हे घट्ट व्हायला सुरुवात होईल. आता आपल्याला फक्त पाच ते सात मिनिट हे शिजवून घ्यायचं आहे आणि आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तुम्ही बघू शकताय हे एकदम घट्टसर झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. हा badam shake आपल्याला अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचा आहे, म्हणजे थंड असा badam shake पिण्यासाठी तयार होईल. हा badam shake मी अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवला होता. तुम्ही बघू शकताय कसा दाटसर असा badam shake बनून तयार झाला आहे. मला ह्याच कन्सिस्टन्सीमध्ये badam shake हवा होता. तुम्हाला जर हा badam shake दाटसर वाटत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये थंड दूध मिक्स करू शकता. तर झालाय ना आपलाही badam shake ठेल्यासारखा, त्याच्यापेक्षाही भारी लागत होता. माझ्या मुलाला ही रेसिपी खूप आवडली, त्याने खूप आवडीनं हा badam shake पिला. तर तुम्हीही तुमच्या मुलांना ही रेसिपी नक्की बनवून द्या आणि कशी झाली हे कमेंट करून मला नक्की सांगाल. तर बाहेरचा भेसळयुक्त badam shake पिण्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी एकदम ओरिजिनल आणि टेस्टी असा badam shake बनवू शकता आणि मुलांना हेल्दी खाऊ घालू शकता. हा badam shake ग्लासमध्ये काढायचा आणि जसे ठेलेवाले वरतून बदामाचे काप टाकतात त्या पद्धतीने ह्याच्यावरती काप टाकायचे आणि मस्त एन्जॉय करायचं. तर ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्हीही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही रेसिपी तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.